Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
जिथे चिकाटीला मेहनतीची जोड दिली तर कुठल्याही परिस्थितीवर मात करता येते असं म्हणतात, त्याची प्रचिती छत्रपती संभाजीनगरमधील एका तरुणीने करून दिली आहे. बालवयात अंधत्व आलेलं असताना देखील परिस्थितीवर मात करून ती आता नोकरी करते. संगीता पवार असे या मुलीचं नाव आहे. या मुलीने बेसिक कॉम्प्युटर I T आयचं शिक्षण घेतलं आहे. कॉम्प्युटरमध्ये जॉज नावाच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून कुठली की प्रेस केली की त्यामधून आवाज येतो आणि त्याच्या मदतीनं ही मुलगी कॉम्प्युटरचा वापर करते. माऊसचा वापर न करता शॉर्टकीजचा वापर करून ती कॉम्प्युटर चालवते. मोबाईलचा वापर करून ती मुलगी ऑनलाईन व्यवहारसुद्धा करते.
अ, नमस्कार, माझं नाव संगीता पवार. मी इथे कम्प्युटर शिकवते आणि माझं basic computer, M S C I T, I T I केलं मी आपल्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजला. इथे आमच्या कम्प्युटरमध्ये जॉज नावाचं सॉफ्टवेअर असतं, JAWS, job access with speech. आपण कुठलीही की प्रेस केली का त्याद्वारे आपल्याला आवाज येतो. जसं आपण अ, एखादं नाव टाईप केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला आवाज येईल. आवाजाच्या साह्याने आम्हाला कळतं. तसेच मराठीसाठी पण आम्ही अ, एक सॉफ्टवेअर आहे N V D A, non visual display accessible. हे हे दोन सॉफ्टवेअर आम्हाला उपयोगी पडतात. आम्ही माऊस यूज न करतात शॉर्टकट कीजने सगळं कम्प्युटरवरती काम करतो.
अं, यामध्ये आपण काय काय शिकलात?
मी मायक्रोसॉफ्ट एम एस सी I टीमध्ये Microsoft word, Excel, power point आणि बेसिक टॅली आणि जॉज इन्स्ट सॉफ्टवेअर इन्स्टॉलिंग वगैरे ते सगळं.
अं, आपण यामध्ये फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा किंवा गुगल पे, फोन पे वापरत, कशा पद्धतीने वापरतात?
ते मोबाईलमध्ये असल्यामुळे अ, मोबाईलच्या सेटिंगमध्ये गेल्यावर, सेटिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक्सेसिबिलिटीमध्ये गेल्यानंतर टॉक बॅक ऑफ असतं. टॉक बॅक ऑन केला तर त्याच्या साह्याने आपल्याला पूर्ण अ, लक्षात येतं. Google पे, फोन पे, टेलिग्राम, व्हॉट्सअप, यूट्यूब, आम्ही कुठलाही ईमेल, जीमेल सगळं काही सर्चिंगनी काम करू शकतो.
अं, यातून काही चुका होतात का?
हो, व- चुका होतात आणि अ, एक ऑप्शन असतं ना ग्रामर चेक मध्ये, आपल्याला लक्षात येतं आपल्या काय चुका झाल्या वगैरे. जसं नॉर्मल साठी लिहिलेलं असतं की जर चूक झाली तर रेड येतं आणि करेक्ट असेल तर ग्रीन साईन येते. तसं आम्हाला एरर एरर दाखवतो, म्हणजे डायरेक्ट बोलतो ते एरर. सहकार्य आम्ही अ, शाळेत होतो ज्यावेळेस मी I T आयला होते त्यावेळेस मॅडम शिकवायला होत्या आम्हाला आणि एक सारिका मॅडम होत्या, त्या पण आम्हाला शिक अ, शिकवायच्या कम्प्युटर. आणि कम्प्युटरचं कीबोर्ड असलं म्हणजे एफ आणि जे वरती डॉट असतो. एफ आणि जे वर डॉट असलं ना ते लगेच आपल्या बोटांची रचना लक्षात येऊन जाते आपल्याला सरावानी. ए एस डी एफ सगळं लक्षात येऊन जातं की कुठले कुठली की कुठे आहे वगैरे. हे आपल्याला बेसिक नॉलेज शाळेतच शिकवलं जातं. शाळेपासूनच आम्हाला कम्प्युटर हा सब्जेक्ट आहे.
इच्छा आहे?
मी पहिली ते दहाव पहिली ते पाचवी तारामती बाफना ह्या शाळेत शिकले. त्याच्यानंतर सहावी ते दहावी अ, देवाच्या आळंदी पुणे ह्या शाळेत शिकले आणि नंतर अकरावी ते बी ए पर्यंत राजीव गांधी महाविद्यालय करमाड आणि त्याच्यानंतर मी I T I course केला, आपलं कोपा कोर्स केला, कोप अ, कोपा कोर्स केला इथे आपल्या I T I कॉलेजला गव्हर्नमेंटच्या. तिथे आम्हाला दांदळे मॅडम शिकवायला होत्या कम्प्युटर.
अ, काय बनण्याची इच्छा आहे? पुढे जाण्याची कसं जाणार?
मी मी आता कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करते सर. मी एम पी एस सी वगैरे ची तयारी करते, बँकिंग बँकिंगची पण तयारी करते.
अ, आपल्याला शंभर टक्के दिसत नाही का काही दिसतं?
नाही नाही, वन हंड्रेड पर्सेंट मी आ, शंभर टक्के अंध आहे सर.
मग जाणवतं कसं मग?
ते सेन्सनी वगैरे लक्षात येते ना.
काय बनण्याची इच्छा आहे?
अ, मी एक मला ऑफिसर व्हायचंय सर.
कशामध्ये?
बँकेमध्ये. आपण बँक म्हणजे तिथे सॉफ्टवेअर वगैरे दिलं जातं आम्हाला प्रत्येक ठिकाणी, तर त्याचं आम्हाला प्रशिक्षण पण दिलं जातं. तर मला बँकिंग मध्ये काम करायला आवडतं, क्लर्क व्हायला आवडतं. क्लर्क आधी, क्लर्क नंतर ऑफिसर.
काय नाव आपलं?
संगीता प्रभाकर पवार.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.